व्यवस्थापकीय समिती जी असते तिची बैठक महिन्यातून एकदा घेणं अनिवार्य असतं आणि गरजेनुसार एकपेक्षा अधिक समितीची बैठक घेतली जाऊ शकते. तर ही जी व्यवस्थापकीय समिती असते या समितीचं बैठकीचं इतिवृत्त लिहिलं जात नाही अशा तक्रारी अनेकदा असतात. व्यवस्थापकीय समितीने त्यांची बैठक झाल्यानंतर एक महिन्याच्या आत व्यवस्थापकीय समितीच्या बैठकीचं इतिवृत्त लिहिलं गेलं पाहिजे असा नियम आहे आणि ते इतिवृत्त पुढल्या समितीच्या बैठकीमध्ये त्याला नोंद घेतली पाहिजे, तसा ठराव त्या समितीच्या बैठकीमध्ये केला पाहिजे. अनेकदा असं आपण पाहतो की समिती जी आहे ती वृ-, इतिवृत्त लिहित नाही. इतिवृत्त लिहिताना काय चर्चा झाली, विषय काय होता, काय निर्णय घेण्यात आले, काय ठराव संमत करण्यात आला या संबंधामध्ये अतिशय मोघम वाक्यरचना करून इतिवृत्त लिहिलं जातं. ही चूक टाळली पाहिजे. इतिवृत्तामध्ये समितीमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या असतील बैठकीमध्ये त्या घ-, बैठकीमधल्या घडामोडींचा इतिवृत्तांत लिहिणं गरजेचं असतं. केवळ विषय लिहिला आणि त्या विषयाच्या अनुषंगाने असा ठराव संमत करण्यात आला इतकं लिहून चालत नाही. समितीच्या बैठकीमध्ये संचालक यांनी जी जी काही चर्चा केली असेल त्या चर्चेच्या अनुषंगाने लिहिलं जाणं गरजेचं आहे. त्या ठरावावरती कोणता समिती सदस्य काय म्हणाला हेही लिहिणं तितकंच गरजेचं असतं आणि समिती सदस्यांची ही जबाबदारी असते की त्या बैठकीमध्ये तुम्ही जर एखाद्या ठरावाला विरोध केला असेल तर त्या विरोधाची नोंद समितीच्या इतिवृत्तामध्ये घेतली गेली पाहिजे. कारण जर समजा तो समितीचा ठराव हा बेकायदेशीर असेल आणि तुम्ही त्याला विरोध केला असेल आणि भविष्यामध्ये त्या ठरावावरून काही कायदेशीर प्रश्न उपस्थित झाले किंवा गुन्हा दाखल करण्याची वेळ आली किंवा लेखापरीक्षणामध्ये या संदर्भामध्ये काही त्रुटी नमूद केल्या गेल्या तर त्यामध्ये समिती सदस्य ज्याने विरोध केला होता आणि त्याचा विरोध त्या ठिकाणी इतिवृत्तामध्ये लिहिला गेला असेल तर ते जे बेकायदेशीर कृत्य होतं त्याला त्या संबंधित समिती सदस्याला जबाबदार धरता येत नाही. त्यामुळे समिती सदस्याचं हे कर्तव्य आहे की त्याने समितीच्या बैठकीमध्ये उपस्थित राहिलं पाहिजे, जे ठराव होतात त्यावर मत मांडलं पाहिजे. जर विरोध केला असेल तर इतिवृत्तामध्ये तुमच्या विरोधाची नोंद घेतली गेली पाहिजे. ही तुमची स्वतःची जबाबदारी आहे. तुमच्या समितीच्या बैठकीमध्ये, संस्थेच्या समितीच्या बैठकीमध्ये काय घडतं याविषयी थोडा कमेंटमध्ये द्या, तुमचा अनुभव शेअर करा. मला तुमचा अनुभव ऐकायला आवडेल. धन्यवाद.